अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज तेवीस ऑक्टोबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे, आजारी पडल्यावर काम करायचे का? पहिली गोष्ट अशी, कामाने माणसाला श्रेष्ठत्व प्राप्त होते. काम कामाचा गुरु असतो. काम सांभाळले तर तुझा आवाज आकाशात जाईल. काम आहे तर राम आहे आणि राम आहे तर काम आहे. वरील सर्व वाक्याला आजच्या प्रवचनाचे जे वाक्य आहे ते समानार्थी आहे. अर्थात काम थांबवल्यावर काय होईल याचा विचार करणे गरजेचे आहे. आजारी असल्यावर आपण औषध घेतो. कर्म इंद्रिये व ज्ञान इंद्रिये आजारी असल्यावर काम करतातच की. वेग थोडा मंदावत असेल, पचनक्रिया हळू होईल, खाणे निम्म्याहून कमी होईल. म्हणजे काही प्रमाणात का होईना या गोष्टी आपण करू शकतो. आजारी पाडल्यावर पडल्यावर कोणत्या गोष्टी करता येणे शक्य आहे याचा आपण अभ्यास करावा. शरीर आणि मन कार्यरत राहिल्याने मेंदू आणि मनगटामध्ये शक्ती येते. म्हणजे आपण कार्यरत राहतो. माणूस झोपून राहिला की तो तसाच झोपून राहतो. लहान मुलाचे जसे पालथे होणे, रांगणे, उभे राहणे, पाऊल टाकणे, मग धावणे, तसे आजाराने सु आजाराने सुद्धा प्रयत्न केल्यास साध्य होते. प्रयत्ने करिता वाळूचे तेलही गळे. प्रयत्नाला असाध्य काही नाही. एकदम हंडाभर पाणी ओतून दगड फुटणार नाही, मात्र त्या पाण्याची संततधार लावली तर एक ना एक वेळ अशी येईल की तो दगड दुभंगेल. या झाल्या व्यवहारातील गोष्टी. परमार्थात याच्यापेक्षा वेगळे नसते. आपल्या मनाचे संतुलन बिघडले की आपण मान मानसिकदृष्ट्या आजारी पडतोच, त्याबरोबर शरीर ही आजारी पडते. म्हणून प्रथम मनाला बजावून सांगावे, तारणारा तोच आहे, मारणारा तोच आहे, प्रयत्न करणारा मी आहे, यश देणारा तो यशवंत आहे. हळूहळू लहान मुलाप्रमाणे आपल्या मनामध्ये सुद्धा संक्रमण होणे गरजेचे आहे.
त्यासाठी सुरुवात नामाने करणे गरजेचे आहे. मन आजारी पडते म्हणजे काय, तर मनाला हवे असणारे विषय त्याला मिळाले नाहीत की ते नाराज होते, निराश होते. यातून क्रोध निर्माण होतो. क्रोधात स्मृतिभ्रंश व त्यामुळे सर्वनाश. त्यासाठी प्रयत्नपूर्वक प्राणायाम करावा. प्राणायाम म्हणजे थोडक्या का वेळात शरीराची सुधारणा करणारा श्वसनाचा व्यायाम. ईश्वर प्राप्तीसाठी एक वर पायरी चढून जाणारा उत्तम प्रकारचा हा व्यायाम आहे. यामध्ये तुम्ही अनुलोम विलोम, उज्जाई, शीतकारी, शीतली, भ्रमरी, मुच्छी, प्लावणी या प्रकाराने आपण तंदुरुस्त राहू शकतो. देवाने दिलेली शक्ती क्षीण होऊ नये, ती कायमची प्रभावी टिकावी यासाठी प्राणायाम करत जावे. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणायचे, आधी जीव रक्षा मग धर्म रक्षा. जीव वाचला तर धर्म वाचेल. त्याच्या आयुष्यातले जेवढे श्वास ठरलेले आहेत. प्राणायाम म्हणजे स्वतःचे आयुष्य प्राणावर नियंत्रण करणे होय. या सर्व प्रकारची खोल माहिती देणे, त्यामुळे विषय वाढू शकतो. चांगल्या योग शिक्षकांना योग शिक्षकाकडून अथवा प्राणायाम तज्ज्ञाकडून या गोष्टी शिकून मग त्यास सुरुवात करावी. दुसरे असे, रोज थोडे थोडे नाम घ्यावे. प्राणायामामुळे व नामामुळे शरीरातील प्रत्येक बाबी नियंत्रणात येतात व नियंत्रण नियंत्रित वाढतात. वात, कफ, पित्त दोष निघून जातात किंवा समान होतात. परिणामी आपली यंत्रणा सुसज्ज होते. त्याने मी आजारी आहे, मी आजारी आहे, मी आजारी आहे असे सारखेच म्हटले, तो बाहेरच पडला नाही तर अन्न पचन होणार नाही, पचन संस्था बिघडणार, त्याचे आजारपण वाढणार. त्यामुळे आजाराने आजारी असले तरी प्रयत्न त्याच्या हाती आहे. तसे विषयाने वाटोळे झाले. एक मन म्हणते आता माझे काही खरे नाही, तर दुसरे मन म्हणते प्रयत्न करून बघायला काय हरकत आहे. एक मन म्हणते मी आता पुरता बुडालो, आता काहीच शक्य नाही, म्हणून काय कर्ज बाजारी माणूस जगायचे थांबवतो, खायचे थांबवतो का? कसे का होईना तो पोटात ढकलत असतो. तसे आजारी माणसाने प्रयत्नपूर्वक प्राणायाम करावा. हे परमेश्वरा, माझ्या अंगामध्ये जोपर्यंत त्राण आहे तोपर्यंत मी शुद्धीवर आहे, जो जोपर्यंत तोपर्यंत मी तुझेच नाम घेईन. मग यशवंत बाबा म्हणतात, तू एवढे करतोस ना, मग मी तुला बराच करेन. हे एवढे मोठे आश्वासन आहे नाही का? दारिद्र्याला संपत्ती, तहानलेल्याला पाणी, भुकेल्याला अन्न, निपुत्रिकाला पुत्र, निर्धनाला धन मिळाल्यावर जेवढा आनंद होतो तेवढा आनंद मी मी तुला बरा करेन या वाक्यामध्ये दडलेला आहे. शरीराचा रोग औषधापेक्षा शब्दाचा धीर दिल्याने लवकर बरा होतो. दुआ से दवा महान होती है. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर.